मित्र नमस्कार. दोन मित्र होते. दोन मित्रामध्ये एक गादीवर बसायची आणि गादीवर झोपायची एकाला सवय होती, तर दुसऱ्याला घोड्यावर बसायची आणि घोड्यावर बसून रपेट मारायची सवय होती. मात्र दोघेही एक एक वेळ अशी आली की ते दोघेही फिरायला निघाले. आणि मग दोघे फिरायला निघाल्यावर घोड्यावर बसणारा घोड्यावर बसला आणि घोड्याची सवारी करून चालायला लागला. मात्र जो दुसरा मित्र होता त्यानं आपली झोपायची, कारण त्याला गादीशिवाय झोप येत नसायची. त्यानं गादी घेतली आपल्या डोक्यावर आणि त्या घोड्याच्या, जो घोड्यावर मित्र बसला होता ना, त्याच्या पाठीमागं चालायला लागला. मग एका गावामध्ये आले, गावातले चार लोक जमा झाले आणि विचार करू लागले की घोड्यावर बसणारा हा नेमका कुणीतरी मालक असावा, जो की पाठीमागे नोकर चालतो ना त्याचा तरी मालक असावा, नाहीतरी सावकार असावा, आणि जो गादी डोक्यावर घेऊन चालतोय तो त्याचा नोकर असावा. मजल दर मजल करत पुढच्या गावी गेले, मुक्कामाची वेळ आली. मग मात्र घोड्यावरचा तो घोडेस्वार खाली उतरला, त्यानं घोड्याला चारा टाकला आणि त्याचा खरारा करू लागला. मात्र डोक्यावर गादी घेऊन चालणारा मित्र त्यानं मस्तपैकी आपली गादी अंथरली आणि त्याच्यावर निवांत आराम करायला लागला. त्या गावच्या लोकांनी विचार केला की जो घोड्याला चारा टाकतोय, त्याला खरारा करतोय, हा झोपला, जो झोपलेला आहे ना गादीवरती, त्याचा तो नोकर असावा आणि गादीवर झोपलेला नक्कीच त्याचा मालक असावा. पाहणाऱ्याची दृष्टी जशी पडते तसं जग दिसतं. म्हणूनच आपण म्हणतो की जशी दृष्टी तशीच आपल्याला सृष्टी दिसते. त्यामुळं दोष पाहणाऱ्याचा आहे, समोरच्या व्यक्तीचा बिलकुल नाही, ते जाणता आलं पाहिजे. धन्यवाद.